Kark rashi नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात घडणारे पाच चमत्कार. आता कर्माचा शेवटचा अध्याय संपणार. कर्क राशीच्या जीवनात एक गोष्ट नेहमी घडते, बाहेरून सर्व काही ठीक असतं, पण आतमध्ये मात्र सतत एक वादळ सुरू असतं. मन संवेदनशील असल्यामुळे तुम्ही प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेता, प्रत्येक नातं जपता आणि प्रत्येक दुःख मनात खोलवर साठवता. अनेक वेळा तुम्ही दुसऱ्यांसाठी सर्व काही दिलं, पण बदल्यात फक्त गैरसमज, ताण, वेदना आणि न संपणाऱ्या समस्या मिळाल्या. या वर्षात तुम्हाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या खूप काही सहन करावं लागलं. आयुष्याने दिलेल्या परीक्षाने तुमचं मन थकवलं, नाती तुटली, अपेक्षांवर पाणी फिरलं आणि परिस्थितीने तुम्हाला वारंवार खाली खेचलं. पण या सर्वामागे ब्रह्मांडाचा एक खोल अर्थ होता. तुमच्या कर्माचा शेवटचा अध्याय पूर्ण होत होता. नोव्हेंबरच्या शेवटचा आठवडा हा फक्त एक आठवडा नाही, हा तुमच्या जीवनाचे दार उघडणारा निर्णायक क्षण आहे. असा काळ जेव्हा कोणालाही वाटत नाही की काही खास घडणार आहे की काही खास घडणार आहे, पण नियती मात्र शांतपणे सगळं बदलून टाकते. या काळात तुमच्या आयुष्यात पाच असे चमत्कार घडणार आहेत जे केवळ घटनाच नाही, ते तुमच्या पुढील अनेक वर्षांच्या जीवनाचा बदलून टाकणारे वळण असणार आहे. हे फक्त ज्योतिषीय बोल नाहीत, हा तुमच्या आत्म्याचा प्रवास कुठे नेतोय, यातून कोणते संदेश मिळत आहेत आणि ब्रह्मांड तुमच्यासाठी पुढचा मार्ग कसा तयार करत आहे याचे एक संपूर्ण दैवी चित्रण आहे. हा व्हिडिओ ऐकल्यानंतर तुम्हाला कळेल की तुमच्या दुःखाचा शेवट नेमका कुठे होतो आणि नव्या सुरुवातीचा प्रकाश कुठे दिसतो. तुमचं भाग्य आता हलणार आहे. तुम्ही आतापर्यंत अनुभवलेली प्रत्येक वेदना, प्रत्येक संघर्ष आणि प्रत्येक तडजोड आता एका मोठ्या बदलाची पूर्वतयारी होती. आता तो काळ आला आहे जिथे तुमच्या जीवनातील जुने अध्याय शांतपणे मागे सरकतील आणि पुढे काहीतरी शक्तिशाली, भाग्यवान आणि आनंददायक सुरू होईल. तुमच्या आयुष्यातील त्या पाच चमत्कारांना उलगडून दाखवणार आहोत. आता तुमच्या जीवनाचा नवीन प्रवास सुरू होतोय. तर पहिला चमत्कार आहे मनातील भावनिक जखमांची पूर्ण मुक्तता. अनेक वर्षांपासून साचलेले ओझे हलणार. कर्क राशी जितकी प्रेमळ तितकीच भावनिक असते. तुमचं मन बाहेरून शांत दिसतं, पण आतमध्ये अनेक वर्षांपासून दडलेलं प्रसंग, शब्द, वेदना आणि अपूर्ण संवादाचं ओझं बसलेलं असतं. कधी कुणाच्या वागण्याने दिलेल्या जखमा तर कधी स्वतःवर केलेली तडजोड, हे सर्व आत खोलवर साठलेलं ऊर्जा अवरोध निर्माण करतात. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुमच्या मनावर खोलवर परिणाम करणारा ग्रहयोग तयार होतो. याचा परिणाम असा की जुने प्रसंग अचानक मनातून मोकळे होतात. दाबून ठेवलेले राग, दुःख, अपराधीपणा हे भाव सैल होतात. तुम्ही आधीपेक्षा हलके, शांत आणि रिकामे पानासारखे वाढता. एखादी जुनी गोष्ट जी मनाला वारंवार लागायची तिचं वजन आता जाणवणार नाही. तुम्ही स्वतःलाच माफ करू लागता आणि हेच तुमच्यासाठी सर्वात मोठं बक्षीस ठरतं. या आठवड्यात एखादा संवाद, एखादी घटना, एखादं स्वप्न किंवा एखादा आतला आवाज तुम्हाला भूतकाळ मागे टाकण्यासाठी स्पष्ट संकेत देईल. हा तुमच्या जीवनातील नव्या आरंभाचा पाया असेल. दुसरा चमत्कार असेल अचानक आर्थिक मार्ग उघडणे. जिथे अडथळा होता तिथे आता गती मिळणे. कर्क राशीसाठी मागील काळ आर्थिकदृष्ट्या अस्थिर होता. पैसा आहे पण टिकत नाही, प्रयत्न केले पण फळ कमी मिळाली, मेहनत केली पण प्रगतीचा वेग मंद झाला, अशा भावना वारंवार आल्या. परंतु आता परिस्थिती उलटणार आहे. नोव्हेंबरचा शेवट आर्थिक प्रगतीचा असा मार्ग उघडतो ज्याची तुम्हालाही कल्पना नसेल. यामध्ये पुढील बदल दिसतील. अडकलेले पैसे परत मिळणे, जुनी डील, करार किंवा पेमेंट मंजूर होणे, अचानक नवीन काम, व्यवसाय किंवा प्रोजेक्टचा प्रस्ताव मिळणे, कुटुंबातील कुणाकडून अनपेक्षित मदत मिळणे, आर्थिक धोक्यांपासून संरक्षण मिळणे, सतत येणारे खर्च कमी होणे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जे कमावता त्यात स्थिरता येईल. पैशाचा प्रवाह सुरू राहील आणि पहिल्यांदाच तुम्हाला आर्थिक आत्मविश्वास जाणवेल. हा योग म्हणजे तुमच्या अनेक वर्षांचा कर्मफळांचा परतावा असेल. तिसरा चमत्कार आहे नात्यांमधील गैरसमज पूर्णपणे दूर होणे, तुटलेली नाती पुन्हा जोडली जाणे. कर्क राशी ही नाते संबंधात मनापासून गुंतणारी असल्यामुळे जरा थोडंसंही वाईट झालं की ती खूप दुखावली जाते. मागील काळात तुम्ही भावनिक तुटणं, गैरसमज, अपमान, दुर्लक्ष किंवा एकतर्फी प्रेमाचा भार अनुभवला. हा आठवडा तुमच्या नात्यांमध्ये मोठा बदल घडवतो. त्यात पुढील गोष्टी घडू शकतात. अचानक एखादा व्यक्ती तुमच्याशी संपर्क करेल, तुमच्याशी तुमचं मनातलं बोलणं बाकी होतं. ज्या व्यक्तीने तुम्हाला चुकीचं समजलं होतं त्याला आता तुमचं खरं रूप समजेल. नाते तुटले असेल पण त्यात शांततेचा मार्ग निघेल. तुमच्या प्रेमभावनेचं मूल्य तुम्हाला परत मिळेल. एखादं नातं जे काही काळापासून धूसर होतं ते पुन्हा रंग मिळवेल. काहींसाठी नवीन नात्यांची बीजं रुजतील अशा व्यक्तीकडून ज्याची तुम्हाला अपेक्षाच नव्हती. कर्क राशीचं मन प्रेमाने जगतं. या आठवड्यात ब्रह्मांड तुम्हाला सांगणार आहे, तुम्ही जे प्रेम दिलं ते आता तुम्हाकडे परत येणार आहे. चौथा चमत्कार आहे आरोग्यातील मोठा बदल. शरीर आणि मन पुनर्जन्मासारखे ताजेतवाने होणार. मागील काळात ताण, अस्वस्थता, झोपेचे त्रास, पोटाचे विकार, चिंताजनक विचार, थकवा हे सगळं कर्क राशीला त्रास देत होते. कारण तुमची मानसिक ऊर्जा तुमच्या शरीरावर थेट परिणाम करते. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात आरोग्य सुधारण्याचा अत्यंत शक्तिशाली योग तयार होतो. या काळात झोपेची गुणवत्ता सुधारते, सकाळी अंग हलकं वाटतं, डोकेदुखी किंवा शरीरदुखी कमी होते, पचन सुधारतं, भावनिक ताण कमी झाल्यामुळे शारीरिक ताकद वाढते, मनात अनावश्यक विचारांची गर्दी कमी होते, नवीन ऊर्जा, उत्साह आणि लक्ष केंद्रित करण्याची क्षमता वाढते. तुमच्या शरीरात जणू थांबलेला प्रवाह पुन्हा सुरू होईल. कर्क राशीला हा बदल खूप खोलवर जाणवणारा आहे. पाचवा चमत्कार, तुमच्या कर्माचा शेवटचा संकेत, ब्रह्मांडाचा दैवी संदेश. हा सर्वात गूढ, पवित्र आणि निर्णायक चमत्कार आहे. कर्क राशीने अनेक वर्ष कठीण कर्मफळे भोगले आहेत. नाती, पैसा, आरोग्य, समाज, परिस्थिती प्रत्येक पातळीवर तुम्ही परीक्षा दिली आहे.
पण आता हा चक्र संपत आहे. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात तुम्हाला असा संकेत मिळेल जो तुम्हाला सांगेल तुमचा नवा अध्याय सुरू झाला आहे. आता मागे पाहण्याची गरज नाही. हा संकेत अनेक प्रकारे मिळू शकतो. अचानक भेटलेली वस्तू, अचानक भेटलेली व्यक्ती, अचानक आलेला फोन, अनपेक्षित संधी, एखाद्या कामाचे अचानक सुटलेले अडथळे, एखाद्या स्वप्नात दिलेला दिशादर्शक संदेश, एखादी वाक्य, घटना किंवा अनुभव ज्यामुळे तुम्हाला आतून नक्की जाणवेल की काहीतरी मोठं बदलतंय. हा संकेत एकट्या तुमच्यासाठी ठेवलेला गेलेला नाही. हा संकेत मिळाल्यानंतर तुमच्या आयुष्यात स्थिरता, भाग्य आणि शांततेचा खरा प्रवास सुरू होईल. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात कर्क राशीला मिळणारे हे पाच चमत्कार फक्त सुखद घटना नाहीत, तर जीवनाचा संपूर्ण प्रवाह बदलणारे टप्पे आहेत. अनेक वर्षांपासून तुम्ही शांतपणे कुणालाही न सांगता स्वतःच्या मनातल्या लढाया लढत होता. काही वेळा स्वतःलाच विचारायचात, मी इतकं सहन का करत आहे? हे कधी संपणार? माझंही भाग्य कधी फिरेल का? या प्रश्नांची उत्तरं आता तुमच्या हातात येणार आहेत. कर्मांचं चक्र संपतं तेव्हा अचानक अनेक गोष्टी एकाच वेळी बदलायला सुरुवात होते. मन हलकं होतं, पैसा स्थिर होतं, नाती सुधारतात, शरीर मन शांत होतं आणि सर्वात महत्त्वाचा एक दैवी संकेत मिळतो की आता मागच्या कर्मफळांचा भार संपला आहे. कर्क राशीच्या आयुष्यात हा काळ म्हणजे कोणीतरी आतल्या आत तुमच्यासाठी सर्व दारे उघडत आहे, सगळे मार्ग साफ करत आहेत आणि पुढचा प्रवास सोपा बनवत आहे. हा आठवडा तुमच्यासाठी नवीन सुरुवातींचा, दैवी मार्गदर्शनाचा आणि आतल्या आत्म्याचा पुनर्जन्माचा आहे. आतापर्यंत जे काही कठीण होतं ते सर्व आता मागे राहील. तुम्ही जे हरवले असे वाटत होतं ते परत येईल. ज्या नात्याने दिलं नाही तिथे आता दिलासा मिळेल. ज्या पैसे आणि कामाशी संबंधित अडचणी होत्या त्या आता दूर होतील. ज्या वेदना मनात कुरतडत होत्या त्या आता शांत होतील. कर्क राशीचं पुढील आयुष्य आता पूर्णपणे नव्या ऊर्जेत वाहायला सुरुवात करणार आहे. हा काळ तुम्हाला शिकवणार आहे की ब्रह्मांड कधीच कुणाला अंधारात टाकत नाही. विलंब करतो पण न्याय नक्की करतो. तुम्ही दिलेलं प्रेम, तुम्ही केलेला त्याग, तुम्ही ठेवलेली श्रद्धा हे सर्व आता तुम्हाला फळ देणार आहे. जर तुम्ही आतापर्यंत संघर्षाने भरलेलं जीवन जगत आलात तर जाणून घ्या, हा संघर्ष वाया गेला नाही. तो तुम्हाला या नव्या जीवन प्रवासासाठी तयार करत होता. नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यानंतर तुमच्या आयुष्यात येणारे दिवस हे स्थैर्याचे, आनंदाचे, आत्मविश्वासाचे आणि दैवी संरक्षणाचे असतील. तुम्ही जे काही मागील काळात कमावलं त्याचं दहा पट परत मिळणार आहे. तुम्ही जे सोसलं त्याचं उत्तर आता नियती तुम्हाला देणार आहे. तुमचा नवा अध्याय सुरू झाला आहे. आता मागे वळून पाहण्याची गरज नाही. पुढचा काळ तुमच्यासाठी प्रकाशाने भरलेला आहे.